आपल्याला सर्वांना कल्पना आहे की नाशिक जिल्हा हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या नाशिक जिल्ह्यामध्ये आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून जगाने दखल घ्यावीत अशी अनेक आंदोलनं झालेली आहेत. यामध्ये अत्यंत उल्लेखनीय आंदोलन म्हणजे काळाराम मंदिराचा सत्याग्रह. आणि तेव्हापासून या आंबेडकरी चळवळीमध्ये नाशिक जिल्ह्याचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील अनेक लढाऊ भीमसैनिक ज्यांनी आपल्या संपूर्ण घरादाराची अक्षरशः राख रांगोळी केलेली आहे, त्यांनी सातत्याने या आंबेडकरी चळवळीला आपलं योगदान दिलेलं आहे आणि आंबेडकरी चळवळ फार मोठ्या जोमाने त्यांनी पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यांच्या या कार्याचं प्रेरणा घेऊनच अनेक तरुण आंबेडकरी चळवळीमध्ये स्वतःला झोकून दिलेलं आपण बघितलेलं आहे. आणि या सर्व लढणाऱ्या आंबेडकरी भीमसैनिकांचा कुठेतरी आपण उपकृत व्हावं या हेतूनं नाशिक जिल्ह्यातील मोठा राजवाडा, ज्याला आपण चळवळीचं केंद्र म्हणून संपूर्ण जिल्हा ओळखतो, या मोठ्या राजवाड्यातील काही तरुण मंडळींनी एकत्रित येऊन असा निर्णय घेतला की या आंबेडकरी चळवळीमध्ये ज्या ज्या आंबेडकरी शिलेदारांनी या चळवळीला योगदान दिलेलं आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय, अत्याचार, जनतेचे मूलभूत प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न यावरती सातत्याने आवाज उठवून जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या शिलेदारांचा कुठेतरी सन्मान व्हावा, त्यांच्या कार्याचं कुठेतरी मूल्यमापन व्हावं आणि येणाऱ्या नव्या पिढीला यातनं काहीतरी प्रेरणा मिळावी, त्यांनी देखील अशाच पद्धतीने आंबेडकरी चळवळीला गतिमान करण्यासाठी पुढे काम करावं या हेतूने काही आंबेडकरी शिलेदारांचा, आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी आपल्या आयुष्याची 50-50 वर्ष घालवलेली आहेत, अशा काही शिलेदारांचा सन्मान करण्याचा आयोजन या ठिकाणी सत्याग्रहभूमी प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. या अनुषंगाने सत्याग्रह भूमी प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांच्या एकमताने या नाशिक जिल्ह्यातील अत्यंत नावाजलेले, ज्यांनी आपल्या आयुष्याची काही वर्ष असं म्हणण्यापेक्षा अनेक वर्ष ज्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये घालवलेली आहे, असे आमचे सर्वांचे आदरणीय चंद्रशेखर काळे उर्फ मेंबर, त्याचप्रमाणे करुणासागर पगारे दादा, तसेच नामदेवराव गायकवाड, त्याचप्रमाणे जयंत भालेराव साहेब आणि एक मुस्लिम समाजातील परंतु आंबेडकरी चळवळीशी एकनिष्ठ राहिलेले करीम शेख बादशाह, अशा ह्या 5 भीमसैनिकांचा अर्थात या शिलेदारांचा कृतज्ञता सन्मान सोहळा या नाशिक शहरामध्ये प्रथमच आयोजित केलेला आहे. आम्ही या सत्याग्रह भूमी प्रतिष्ठानच्या वतीने नम्र आवाहन करू इच्छितो की येत्या शनिवारी म्हणजे दिनांक 4 मे 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता आपल्या नाशिक शहरातील परशुराम साईखेडकर नाट्यगृहामध्ये या कृतज्ञता सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कृतज्ञता सन्मान सोहळ्यासाठी आपण या सर्व मान्यवर शिलेदारांना सन्मानपत्र प्रदान करणार आहोत. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील अत्यंत नामवंत लढाऊ आणि निर्भीड पत्रकार आदरणीय राजू परुळेकर, त्याचप्रमाणे आंबेडकरी चळवळीतील अत्यंत ज्येष्ठ नेते, लढाऊ नेते, रिपब्लिकन नेते आणि पॅन्थरचे अत्यंत जुने निष्ठावंत सैनिक आदरणीय श्यामदादा गायकवाड हे ह्या सोहळ्याचं अध्यक्षस्थान भूषवणार आहे. आम्ही सत्याग्रहभूमी प्रतिष्ठानच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील सर्व भीमसैनिकांना, भीम अनुयायांना, सर्व जाती धर्मातील संविधानप्रेमी आणि लोकशाहीवादी नागरिकांना अत्यंत नम्र आवाहन करतो की दिनांक 4 मे 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता परशुराम साईखेडकर नाट्यगृहामध्ये संपन्न होणाऱ्या कृतज्ञता सन्मान सोहळ्यासाठी आपण सहकुटुंब, सहपरिवार आणि मित्रांसह उपस्थित राहून आंबेडकरी चळवळीमध्ये 5 दशकं ज्यांनी काम केलेलं आहे त्यांच्या कार्याचं गुणगौरव करावं, सन्मान करावा, ही आमच्याकडनं आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय भीम.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।